Yavatmal जिल्ह्यात नेर येथे विज्ञान प्रदर्शनीला उत्स्फूर्त प्रतिसाद. नेर येथे 52व्या जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन मोठ्या उत्साहात पार पडले. उद्घाटन शिक्षक आमदार किरण सरनाईक आणि अमरावती विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर कमल सिंग यांच्या हस्ते झाले. या प्रदर्शनात संपूर्ण जिल्ह्यातील विद्यार्थ्यांनी विविध वैज्ञानिक प्रकल्प सादर करत आपल्या सृजनशीलतेचे प्रदर्शन केले. पालक, शिक्षक आणि नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला. हा उपक्रम विद्यार्थ्यांमध्ये विज्ञान विषयाची आवड वाढवण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरला. आयोजनाच्या यशस्वीतेसाठी शिक्षण विभाग व स्थानिक प्रशासनाचे मोलाचे योगदान लाभले.
आपल्याला या विज्ञानाच्यासाठी या ठिकाणी आपण सर्वजण जमलेलो आहे. आपल्याला पुन्हा टाळ्या वाजवायच्या आहेत. आपल्या भारतीय वंशाच्या सुनीता विल्यम आणि त्यांचे सहकारी 5 जून 2024 पासून अंतराळात वास्तव्यात आहे. 5 जून 2024 पासून अंतराळात वास्तव्यात आहेत आणि जवळपास आता ह्या अंतराळातून त्या जवळपास मार्च 2025 मध्ये पृथ्वीवर पुन्हा येतील. ही फार मोठा आविष्कार या विज्ञानाच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो.
विज्ञान हा आपल्याला ज्ञानाचा, विज्ञान म्हणजे ज्ञानाचं विश्लेषण, म्हणून तो शब्द आलाय ना संस्कृत विज्ञान. आणि जर आपल्याला विश्लेषण करता येत नाही तर are we really deserving to learn science, my dear friends? आपण अधिकारी आहोत का सायन्स? नाही. तर हे तुम्ही करा आणि तुमच्या घरी लहान मुलांपर्यंत पोहोचवा.
नवी दिल्ली आणि माध्यमिक शिक्षण विभाग तथा the English high school व कनिष्ठ महाविद्यालय नेर यांच्या संयुक्त विद्यमाने 52वी जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनीचं आज उद्घाटन या ठिकाणी होत आहे. Yavatmal जिल्ह्यातील जे उदयोन्मुख बालवैज्ञानिक आहे त्यांच्या कलाकृतीला चालना मिळावी आणि त्यांचं प्रतिनिधित्व राज्यस्तरावर, राष्ट्रीय स्तरावर व्हावं आणि ग्रामीण भागातले विद्यार्थी देखील विज्ञान या क्षेत्रामध्ये पुढे यावे या उद्देशाने या छोट्याशा अशा आमच्या शहरामध्ये आज आम्ही या 52व्या जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनीचं आयोजन करतो आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.